नमस्कार, तुम्हा सर्वांना माझा जय ज्योती, जय क्रांती. आज 3 जानेवारी, अर्थातच आपल्या सावित्री आईचा जन्मदिवस, जिने तुम्हा आम्हा स्त्रियांच्या हातामध्ये वही आणि पेन दिलं, जिने आपल्या स्त्रियांना विचाराचं स्वातंत्र्य दिलं आणि जिने आपल्यासाठी लढा दिला आणि आपल्याला या रूढी आणि परंपरेपासून मुक्त केलं आणि आपल्याला शिक्षणाचं बळ दिलं, अशा ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिवस. त्यांच्याबद्दल मी थोडं काही लिहिलं आहे आणि ते तुमच्यासमोर सादर करते. तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा व्यक्त करते. सावित्री माझ्या संघर्षाची मशाल. मी पाहिली ती सावित्री माझ्या संघर्षाची मशाल. पण लेकींनो, कशाला धरता हा ग्लॅमरचा मोहजाल? TV सिनेमाच्या दुनियेत नका गुंतू आता. खऱ्या आदर्श मार्गाचा तुम्ही आता ध्यास धरा. रणवीर, दीपिका सोडा हो, विचारांची पूजा करा. पुस्तकात दडलेलं खरं वैभव तुम्ही निवडा. सती सावित्रीपेक्षाही माझ्या ज्योतिबांची सावित्री मोठा आदर्श ठरली. सती सावित्रीपेक्षाही माझ्या ज्योतिबांची सावित्री मोठा आदर्श ठरली. पौराणिक कथा वाचल्यापेक्षा माझ्या ज्योती सावित्रीची गाथा वाचा. ती लढली हो, म्हणून तुम्ही आज मुक्त आहात. तिच्या कष्टाचं फळ तुम्ही उद्याचं भविष्य आहात. ती झेलत होती शेण, तुम्ही घेत आहात शिक्षण. ती झेलत होती शेण, तुम्ही घेत आहात शिक्षण. हाच तिचा त्याग, हेच तिचे मोठे राष्ट्रदान. सती सावित्रीच्या कथेचा नका धरू तोरा. सती सावित्रीच्या कथेचा नका धरू तोरा, त्यांच्याहूनही महान माझ्या ज्योतिबांची वीरा. पतीचे प्राण तिने राखले, मिळाली असेलही शाबासकी. पतीचे प्राण तिने राखले, मिळाले असेलही शाबासकी, पण या मायेने समाजाला दिली ज्ञानाची हाक. म्हणून सांगते लेकींनो, नका गुंतू त्या ओढीला. म्हणून सांगते लेकींनो, नका गुंतू त्या ओढीला. पौराणिक कथा सोडा, वाचा माझ्या ज्योतीला. अंधारलेल्या जगात तिने पहिला दिवा लावला. अंधारलेल्या या जगात तिने पहिला दिवा लावला. शिक्षण सर्वांसाठी आहे हा निर्धार तिने जपला. चकाकणारे कपडे आणि सुंदर चेहरे हे क्षणिक आहे. चकाकणारे कपडे आणि सुंदर चेहरे हे क्षणिक आहे. तुमचा आत्मविश्वास आणि ज्ञान हीच खरी ओळख आहे. नका पाहू पती जो दिसेल केवळ सुंदर. नका पाहू पती जो दिसेल केवळ सुंदर, तो असा हवा जो नेईल तुमच्या ध्येयांना पल्याड.
तो ज्योतिबांसारखा सोबती हवा, समानतेचा धागा. तो ज्योतिबांसारखा सोबती हवा, समानतेचा धागा, जो तुमच्या पंखांना बळ देईल, तुमच्या प्रगतीची जागा. ग्लॅमरच्या मागे न धावता निर्धाराची ज्योत धरा. ग्लॅमरच्या मागे न धावता निर्धाराची ज्योत धरा. सावित्रीबाई फुले यांचाच आदर्श मनाशी खरा. सत्यवानाची सावित्री मी पाहिली नाही. सत्यवानाची सावित्री मी पाहिली नाही, पण माझ्या ज्योतिबांची सावित्री आजही इतिहासात जिवंत आहे. आणि तुम्ही, आम्ही, आपण सर्व लेकी शिकत आहोत, हेच माझ्या ज्योती सावित्रीचं खरं तेज, खरं प्रतीक आहे. आज मी तुमच्यासमोर लिहू शकते, व्यक्त होऊ शकते, ही सत्यवानाच्या सावित्रीची नाही तर माझ्या ज्योतिबांच्या सावित्रीची देण आहे. तिने शिकवले म्हणून माझे हे बोल, अंधारात पेटवली ज्ञानाची मशाल. खरी पुण्यवान, खरी ती महान, जिने आम्हा लेकींना दिली स्वाभिमानाची ढाल, जिने आम्हा लेकींना दिली स्वाभिमानाची ढाल. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.